अंबाजोगाईच्या मुख्य मार्गानजीकचं अतिक्रमण जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये काढलं जातं, याच्यावरती कारवाई जी आहे ती केली जाते. याच दरम्यान माझ्यासोबत चर्चा करण्यासाठी अंबाजोगाई नगर परिषदेच्या सी ओ मॅडम माझ्यासोबत. मॅडम, कशा पद्धतीमध्ये कारवाई चालू?
सध्या आता शिवाजी चौकामध्ये जसं तुम्ही पाहताय, आम्ही सगळे अतिक्रमण काढतोय, कारण हे सगळे आमचे नगर परिषदचेच गाळे आहेत आणि त्यांनी सगळ्यांनी आपलं अतिक्रमण केलं आहे आमच्या जागेवर, त्यामुळे आम्ही सगळेच काढायला लावलं आहे. आता त्याचीच मोहीम चालू आहे सध्या इकडे आणि मेन रोडवर पण असल्यामुळे आमचं आता आज हे पूर्ण एरिया कव्हर करायचा प्लॅन आहे.
डिवायडरपासून किती अंतरामध्ये, अ, क- किती फूट अंतरावरचं हे काढलं जातं?
नाही, आम्ही कसं आहे की हा नाळ्या आमच्या कसे हे सगळे गाळे आमचे आहेत, तर गाळ्यांच्या समोरचा सगळा एरिया त्यांचा नाहीच आहे. आम्ही गाळा ऑप्शन केले, तर हा पुढचा एरिया त्यांचा नसल्यामुळे त्यांनी अतिक्रमण आहे ते सगळं काढायला प- सांगितलं आहे. म्हणजे कारण रोड जेव्हा बनेल प्रॉपर तेव्हा पार्किंगसाठी सुद्धा ते आपल्या आपल्या गाळ्यांच्या समोरच येतील. या रोडवर काही कंजेशन होणार नाही, इकडे ट्रॅफिक होणार नाही आणि इकडे काही अपघात पण होणार नाही, कारण हा स्टेट हायवे पडतो. त्यामुळे त्या हिशोबाने आम्ही हे काढायला सांगितले आहे.
ची नोटीस वगैरे कधी बजावली होती?
एक आठवड्यापासून आम्ही जाहिरात केली होती, तर आम्हाला आम्ही भरपूर टाईम पण दिला होता. कंटिन्युअसली सगळे घंटागाड्यांवर पण अनाऊन्समेंट चालू होती आणि न्यूजपेपरमध्ये पण आम्ही जाहिरात दिली होती की आम्ही एक आठवडा देणार आहे. इनफॅक्ट एक आठवड्यापेक्षा जास्त दिला आहे आम्ही सगळ्यांना. आम्ही स्वतः येऊन गेलो होतो, सर्वेक्षण करून गेलो होतो, सगळ्या गाळ्यावाल्यांना सांगितलं पण होतं की तुम्ही स्वतः लवकरात लवकर काढा, नाही तर तुमचं नुकसान होईल, आम्ही कर कारवाई करण्याच्या पेक्षा तुम्हीच काढून घ्या. त्यांनी न काढल्यामुळे आता आम्हाला येऊन इकडे काढून घ्यावं लागतंय.
आपले नगर परिषदेच्या गाळ्याच्या समोरच्या काही अंतरावर इतर पण काही अ, किरायानं वगैरे जागा वगैरे त्यांनी दिलेला असं काही तुम्हाला दिग्दर्शनात दिसून आलं?
नाही, आता कसं आहे, आता हे फक्त एरिया नाही आहे जिथे आम्ही अतिक्रमण काढायचं मोहीम आहे, आम्ही बाकीच्या एरियाजमध्ये पण काढणार आहे. जसं तहसील रोडच्या बाहेर पण अतिक्रमण खूप झालेलं आहे आणि ते मेन रोडच्या बाजूलाच आहे, तिकडे खूप जास्त ट्रॅफिक कंजेशन आणि तो खूप प्रॉब्लेम होत आहे आणि तहसील कार्यालयामध्ये येणाऱ्या लोकांना पण खूप प्र- त्रास होत आहे. तर त्यामुळे माझी इनफॅक्ट त्या लोकांना पण विनंती आहे, त्यांना पण सांगून ठेवले की तुम्ही स्वतः अतिक्रमण काढून घ्या, नाही तर मग आम्ही परत कारवाई करू तुम्हाला. आम्ही तिकडे येऊन काढण्यापेक्षा त्यांनी काढलेलं ते खूप बरं राहील, कारण मेन रोडच्या इनफॅक्ट पूर्ण शहरामध्ये जिथे पण मेन रोड आहे तिकडे जिथे पण अतिक्रमण झालं आहे ते काढायचं आम्ही सुरू केलंच करणारच आहोत. तर सगळ्यांची सगळ्यांनी स्वतःच काढून घ्यावं त्याच्या आधी ते अपेक्षा आहे अशी.
आता काही तुम्ही अ, ज्यावेळेस हे अतिक्रमण काढलं जातं त्यावेळेस व्यापारी आणि तुमच्यामध्ये काही स- चर्चा वगैरे होते, व्यापारी काही विनंती करतात?
हो, नक्कीच. आता जेव्हा नोटीस आल्या आहेत सगळ्यांना तेव्हा सगळ्या व्यावसायिक लोकांनी आले होते अर्ज करून की नका काढू आणि असं तसं. पण काय आहे की ती आमची जागा आहे, अतिक्रमण केलेलं आहे, तर आम्हाला काय असं करता नाही येणार की त्यांनी का त्यांना सोडून द्यावं की नाही का बाबा आपण विचार करू. आम्ही विचार करतो इनफॅक्ट, म्हणून आम्ही त्यांना टाईम दिला आहे, तुम्ही स्वतः काढून घ्या, तुम्ही दुसरं कुठेतरी काहीतरी बघा. पण आम्हाला काढावं तर लागणारच आहे, कारण आम्हाला वरून मला वरूनच ऑर्डर्स आहेत, तर आम्हाला अतिक्रमण काढावंच लागणार आहे.
आता राजकीय नेते जे आहेत ते राजकिशोर मोदी हे देखील या ठिकाणी आले होते, त्यांच्यामध्ये आणि तुमच्यामध्ये काही चर्चा वगैरे झाली?
नाही, काही नाही. त्यांचा पण प्रतिसाद, त्यांनी पण सपोर्ट केला आहे. तर सगळे अतिक्रमण बिना भेदभावचं काढलं तर त्यांना पण काही प्रॉब्लेम नाही, त्यांनी सांगितलं आहे.
बाकी इतर काही नेते मंडळीचे फोन वगैरे येत आहेत, वे- थोडा थांबा असं काही सांगण्यात?
नाही नाही, असं काही नाही आहे, सगळ्यांचा सपोर्टच आहे आतापर्यंत. जे जे आहे प्रॉपर अतिक्रमण जे आहे ते काढायला कोणाचंच असं काही कोणी हे नाही केलं, विरोध नाही केला. सगळ्यांचं म्हणणं आहे फक्त की सगळ्यांना भेद, कोणाचा भेदभाव नको, कोणावर अन्याय नको, सगळ्यांचंच काढा काढायचं असेल तर असं.
आता जर आज जर हे अतिक्रमण काढलं तर उद्या आणखीन काही अतिक्रमण ते करू शकतात, त्याच्यासाठी अ, वेगळी नोटीस किंवा त्याच्या संदर्भात त्यांच्यावरती काही कारवाई वगैरे केली जाते?
हो, आता कसं आहे की हे अतिक्रमण काढल्यानंतर परत जर कोणी बसलं तर नक्कीच त्यांच्यावर गुन्हे दाखल होणार आहेत, हे तर नक्कीच आहे. वर स्वतः आम्ही प्लॅन आहे आमचा, अ, तहसीलदार, एस डी एम, आमच्या सगळ्यांचा, की आम्ही एक पथक अ, निर्माण करू शकतो सो that ते कंटिन्युअसली जसं आता आता काढले, परत एका आठवड्यानंतर परत ते चेक करतील, जर कोणी परत अतिक्रमण केलं असेल तर परत आम्ही त्यांच्यावर कारवाई करू, गुन्हे दाखल करू किंवा जे काही पुढची आम्हाला कारवाई करायची आहे ते करू. त्यामुळे परत ह्यांना बसायला होणार नाही अशी आम्ही दक्षता घेऊ.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर हे अतिक्रमण काढलं जात आहे. माझ्या बॅकसाईडला जर बघितलं गेलं तर काही रोडच्या अंतरावर जे आहे ते अतिक्रमण पूर्णपणे काढलं जात आहे आणि या दरम्यान अ, जे अंबाजोगाई नगरपालिकेचे जे सी ओ जे आहेत त्यांनी या दरम्यान दिलेल्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य न्यूज मीडिया, अंबाजोगाई.